प्रकरण होतं तिथे काय नेमकं घडलेलं होतं त्यावेळेस तुझ्यावरती दबाव कशा प्रकारे मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलो गोळ्या भेटले नाही मेडिकलला गेलो मी मेडिकलला गोळ्या भेटले नाही मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारा हा मा किती रुपये किलो आहे तो बोलतो मला मराठी येत नाही मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला तो बोलतो दहा वर्ष महाराष्ट्र राहतो ते कशाला तू बोलतो मी बोल मराठीत मी मराठीतच बोलणार मग असा वाद वाचाल घरीच चाललेलो मी परत त्यांनी परत मला बोलवला त्यांनी बोलून मग बोलतं हे लढक आता बोलतो असा असा बोलायला लागले मी मला मी मराठीतच बोलणार तो बोलतो मेरको मराठी आता नाही हिंदी मी बोल बोलतो हिंदी मी मग असं असते असते दहा पंधरा जमले परत त्यांनी कोणाला जर बोलवलं तर चष्मावाला काय का होतं मला पण माहीत नाही त्यांनी बोलवलं हे करायला मग आस्ते असते पन्नास साठ जण जमायला लागले ते बोलतो તું હિન્દી બોલ બોલતા અમરાની અમરા નહીં હતા હિન્દી મેં બોલ બોલો બોલતાને સમજવું મી આઈશા એ બોલ બોલ તે શિવા ગયા શિવા દેત હોત પાર્ટનર મારત હોતા ધમકી દેવ બોલતો દમ એ તો બોલ કીધી કા એસ ધમકી દેવ તો મુરા બંધ કરે કાઢી દમ એ કાં એ શિવા દેહ પાર્ટનર મારત હો लई मारलं मला शिव पण देत होते दे ते वर्णन आई मी मी गाली मत दो बोल मी प्यार से प्यार मा... हो से बोलो बोलो गाली मत दो बोल माफी मांग माफी मांग बोलतो म्हणून ठीक आहे बोला माफी माग गलती होई मुलती तो माफ मुझे ऐसे ऐसे बोलले ते पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर किती वेळ पोलिसां मी चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो चार तास चार तास बसवला मला नंतर माझी आई आली एक एक तासात आई आली आई पण तीन तास बाहेर थांबलेली आई पण रडत होती माझी बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहिती ते बोलतं केस केस डालो इस्क्युपर बोलतं त्या त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा तो चष्माला आहे ना त्यांनी कंप्लेंट केले ते बोलतो इस्क्युपर केस डालो बोलतं ओके परत फोन माझी आई घाबरली आहे पुढं जाऊन काय झालं मी अचानक मला काय असेल दवाखान्यात द्यायचं असेल मुंबराला काय झालं तर मी एकटं पडलो तिथे गाभर वाटतो ते धमक्या देतात मला तिथं जमे द्यायला लागलेलं लई शिवाय दिले मला काही धमकीचा फोन मेसेज वगैरे तुला आ, आता नाही आलं पुढं जाऊन आला तर बघा त्यांच्यावरती काय दाखल केलं आहे का त्या संदर्भात पोलिसांनी मला बसवलेलं मला पण माहित नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये मी चार तास पोलिस मध्ये होतो तू तक्रार करायला पाहिजे होती मात्र त्यांनी तक्रार केली आहे आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय तो व्हिडिओ नेमकी कोणी काढला तो व्हिडिओ काढणारा एक चष्मॉल होता तो एक अजून एक दोन चष्मॉल होते एक व्हिडिओ होता एक मला खेचवत होता इधर त्यांनी कंप्लेंट केले पोलिसांनी मनसेच्या कार्यालयामध्ये काय अपेक्षा आहे आलेले तुम्ही खास धाव घेतली इकडे गाभर वाटे पुढं जाऊन काय झालं मी एकटा काय मला जाय मुंबऱ्याला परत आलो काय असेल ते मारलं गेलं मला घेऊन गेले कुठं मारला गिरला त्यामुळं